आपलं मनोगत व्यक्त करतील.
आज सनमडी येथे भव्य शेतकरी व कार्यकर्ता मेळावा तसेच तनिष्क फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित केलेल्या चित्रकला व गणपती सजावटाच्या पारितोषिक सोहळ्यासाठी आयोजित कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले आजच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे, आपल्या मतदारसंघाचे कर्तबगार पाणीदार आमदार माननीय विक्रम दादा, तनिष्क फाउंडेशनचे अध्यक्ष व ज्यांनी अत्यंत पोटतिडकीनं आपले मत मांडले, आपल्या सगळ्यांना ऐकवले ते अनिलजी जाहीर, मंचावर उपस्थित असलेले या संस्थेचे प्रमुख, आपल्या गावचे माजी आमदार सरमडीकर काकांचे चिरंजीव डॉक्टर कैलास सरमडीकर, आपल्या तालुक्याचे चिरंजीव आणि महाराष्ट्रात जवळजवळ सगळ्यात मोठ्या 5 बाजार समितीपैकी एक बाजार समितीचे अध्यक्ष सभापती माननीय सुजय उर्फ नाना शिंदे, ज्यांनी प्रास्ताविक केलं ते आपल्या गावचे सुपुत्र अण्णा पाटील सर, सामाजिक कार्यकर्ते तुकारामजी पाटील, मंचावर उपस्थित असले तालुका काँग्रेसचे अध्यक्ष बाबासाहेब तात्या कोडग, कार्याध्यक्ष अपू काका बिराजदार, जिल्हा परिषद माजी सदस्य महादेवजी पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य माजी सभापती संजयजी सावंत, आपल्या गावचे सुपुत्र आणि पंचायत समिती माजी सदस्य रायगोंड पाटील, अशोक बन्नवार, बसू काका बिराजदार, बाजार समिती संचालक बाबासाहेब मारी, सरपंच जिल्हा काँग्रेस सदस्य रमेशजी साबळे, जिल्हा बँकेचे संचालक रामचंद्रजी सरगर, सरपंच मारुतीराव पवार, आपल्या गावचेच सुपुत्र आणि जत शहरात जाऊन आपली चांगली बांधणी करून त्या ठिकाणी नेतृत्व वंचित समाजाचं करणारे काँग्रेस पक्षाचेच आमचे भूपेंद्रजी कांबळे, बाजार समिती संचालक बिराप्पांना शिंदे, इथं उपस्थित असलेले गणेशजी मुल्ला, निलेशजी बामणे, संतोष नाना जगताप, पिरू अण्णा माळी, राहुलजी वाघमारे, पंचायत समिती माजी सभापती सदस्य मल्लेशांना कत्ती, प्रदेशचे आमचे ओबीसी सेलचे उपाध्यक्ष मान्य तुकारामजी माळी, रोहितजी राठोड, पोपटराव पुकळे उपस्थित, सनमडी व आसपासच्या परिसरातून उपस्थित असले अण्णासाहेब सावंत सर, उपस्थित असले सर्व मौला मनेर, उपस्थित सर्व मान्यवर, प्रमुख कार्यकर्ते, बंधू भगिनी मित्र, सर्वात प्रथम तर आम्हाला यायला थोडा उशीर झाला याबद्दल आपल्या सर्वांची क्षमा मागतो. नियोजित कार्यक्रम आमचा सगळ्यांचा सकाळी लवकर आज कार्यक्रम सुरू करायचा होता, मात्र अचानक एका कामानिमित्त मला आणि विक्रम दादांना दोघांना मुंबईला जावं लागलं आणि मुंबईची बैठकच खूप उशिरा सुरू झाल्यावर तिथून निघून इथं पोचायलाच मुळात सांगलीला थोडा वेळ झाला. तरी तुम्ही एवढ्या उन्हातानाचं आमची वाट पाहत थांबला, आमचे दोन शब्द ऐकायला थांबला, ह्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो आणि क्षमाही आणि दिलगिरी व्यक्त करतो की तुम्हाला जास्त वेळ थांबायला. आज परिस्थितीच ह्या राज्यात अशी निर्माण झालेली आहे की आता कष्ट केल्याशिवाय चांगले दिवस येणार नाही. सत्तेधारी कुणाला तरी वाटायला लागले की आपण मतं विकत घ्यायची, खोटं खपूया, फसवून खपूया, आणि मग कुठेतरी तुम्हा आम्हाला सगळ्यांना कष्टातनं दिवस काढावे लागले. आज या दुष्काळी तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाणी दिल्यामुळे आज देवाने सुद्धा आपल्याला साथ दिली नाही. आज आपल्या कार्यक्रमात पावसाने हाजरी लावली.
शाळेच्या व्हरांड्यात या, जास्त भिजत असाल तर.
हे एक चांगलं चिन्ह आहे की एवढ्या दुष्काळी परिस्थितीत सुद्धा आज विक्रम दादाने आम्हाला बोलवलं. अनिलजी जाहीर यांनी आज पुढाकार घेतला आणि म्हणून आज पाण्याचा प्रश्न तरी सुटेल एवढं तरी आज देवाने साथ दिली.
पायगुण आहे पायगुण खासदार साहेबांचा. आज खरोखर पाऊस चांगला आहे. धन्यवाद.
आपण सगळ्यांनी विधानसभेला लोकसभेपेक्षा कितीतरी पटीनं सगळ्यांना आपल्याला काम करावं लागणार आहे, कष्ट घ्यावे लागणार आहे. विक्रम दादांनी जे कष्ट घेतले, या तालुक्यासाठी जे कष्ट घेतले, या तालुक्याची परिस्थिती काही सोपी नव्हती. प्रतीक दादांनी जवळजवळ 1000 कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. मात्र हे निधी वापर कसा होतो, त्याचा दुरुपयोग होत नाही आणि राज्य शासनाकडनं त्याला लागणारा सोबतचा निधी कसा आणायचा. सुदैवानं तुम्हाला आमदार असा मिळाला, तुम्ही सगळ्यांनी असा निवडून दिला की ज्याला ह्या तालुक्याच्या प्रश्नाची जाण आहे. अनिल जाहीर बोलत असताना जाणवलं की जो माणूस कष्टातनं पुढे आलाय, ज्याला त्याच्या अडचणी माहिती आहेत, लोकांच्या समस्या माहिती आहेत, तोच ह्या समस्येवर मात करू शकतो. आज पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन, इस्लामपूर सारख्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण कुठून आलो, आपलं गाव काय, त्या गावची परिस्थिती काय, ह्याच्याकडे लक्ष ठेवणारे अनिल जाहीर आहे. आणि त्याच पद्धतीने ह्या तालुक्याचे प्रश्न काय, या तालुक्याला काय अडचणी आहेत, ह्या पाण्याचा प्रश्न इथं ह्या तालुक्याला किती त्रास देतो ह्याची जाणीव असणारे विक्रमदादा असल्यामुळेच विक्रमदादा ह्या ठिकाणी अहोरात्र राबतात. आता प्रयत्न चाललाय जाणून बुजून, विक्रमदादा नकोत, विक्रमदादा नकोत, कारण ह्याला लक्षात येते की एवढा काम करणारा, एवढा कष्ट घेणारा आणि स्वतःसाठी काही न मागणारा पुन्हा जर आमदार होत गेला तर पुन्हा ह्या आमदाराला कधीच खाली उतरवता येणार नाही. आणि कधी न पटणारी लोक आता एकत्र यायचा प्रयत्न करायला लागलेत, काहीतरी विक्रम दादाला कसं थांबवायचं. पण जो मनाने काम करतो त्याला कोणी थांबू शकत नाही, देव त्याला साथ देते आणि जनता त्याला सोडत नाही. या तालुक्यातले अजून खूप प्रश्न शिल्लक आहेत. फक्त 2.25 वर्ष सत्ता मिळाली आपल्याला, तेवढाच विक्रम दादाने एवढा निधी आणला. येणारे 5 वर्ष बारक्या पोराला जरी विचारलं तर सांगेल की आता ह्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार येणार आहे. हे काँग्रेसचं सरकार येत असताना आपल्या मतदारसंघात काँग्रेसचा विक्रम दादांच्या रूपानेच आमदार आपल्याला मिळाला पाहिजे. प्रत्येक इंच आणि इंच जमीन पाण्याखालती आणल्याशिवाय विक्रम दादा स्वस्थ बसणार नाही, मला माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे. कुठून कुठून प्रयत्न केले, त्या राज्य शासनाला गुडघ्यावर आणलं आणि म्हैसाळसाठी नवीन 2000 कोटीचा निधी मंजूर करून आणला. कर्नाटक सरकार आपला काय संबंध, राज्य वेगळं, भांडणं आहेत महाराष्ट्र कर्नाटकात, सीमेचा वाद आहे, भाषेचा वाद आहे, पण विक्रम दादा तिथेही गेले. मग भाजपचं सरकार, काँग्रेस सरकार तिथं काय विचार केला नाही, तिथूनही पाणी सोडा लावलं, सांगोल्यातनं ज्यादा पाणी ते फिरवा लावलं. कोण करते एवढं? त्यांचं घरचं चांगलं होतं, पण त्याला तळमळ माहिती आहे. ह्या सामान्य माणसाशी त्यांची नाळ जोडलेली. कोणतरी काहीतरी म्हणणार असंच बोलले तसंच बोलले.
ज्याच्या डोक्यात सातत्यानं जनतेची अडचणी आणि जनतेची कामं असतात त्याच्या डोक्यात. कधी कधी एखादा तुम्हाला बोलणार, माझी पोरगी पण लय भांडते माझी. परवा तिचा वाढदिवस झाला विक्रम दादा, आणि तिच्या वाढदिवसाला जवळजवळ 40 भर पोरी पोरं आले आणि मी सगळ्यांची गोड बोललो. आता पाहुणा आलायत म्हटल्यावर सगळ्यांची गोड बोललं, पोरगी खुश झाली असं वाटून रात्री म्हटलं वाढदिवस चांगला झाला की नाही तुझा? ती म्हण नाही मी नाराज आहे. मी म्हटलं का नाराज आहे? तर तुम्ही पप्पा सगळ्यांची चांगलं बोलला, मला घरी का रागवता? अरे मी तू घरची आहेस म्हणून तुला बोलतोय, तू माझी आहेस, तुला हक्काने सांगतो. विक्रम दादा तुम्हाला एखादं बोलले तर तुम्हाला आपलं समजतात म्हणून बोलतात, ह्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. तुमच्यासाठी झटणारा नेता हक्काने तुम्हाला सांगतो, तुम्ही त्याला हक्काने सांगू शकता. असा माणूस आपल्याला पुन्हा मिळणार नाही. हा माणूस आपण जपला पाहिजे. आणि म्हणून विक्रम दादांना ह्या निवडणुकीसाठी ह्या मेळाव्यात आपण निर्धार करूया. आपण सगळ्यांनी ह्या तालुक्यातून सगळ्यात जास्त मताधिक्यानं पुन्हा विक्रम दादांना ह्या ठिकाणी आमदार करायचा निर्धार करा. तिथं काय काळजी करू नका, पलूस कडेगाव आपलं पूर्णपणे सेफ आहे. सांगली मिरजेची काळजी करू नका. जो काय निधी लागेल, माझा निधी मिळाला, निम्मा निधी मी जत तालुक्याला देणार, पण ह्या तालुक्याला मिरज तालुका शहर पलूस कडेगाव तालुक्यापेक्षा जतचा विकास कसा होईल यासाठी मी आणि स्वतः विश्वजित कदम साहेब कटिबद्ध आहेत. आज बाळासाहेबांना पण यायची खूप गरज होती, त्यांची ते म्हणत होते आपण नक्की येणार, पण काही कार्यक्रम लागले. मोठा प्रश्न आहे, देशाच्या नेत्यांनी त्यांना अचानक दिल्लीला बोलून घेतल्यामुळे त्यांना आज येता आलं नाही, पण त्यांच्या भावना आपल्या सगळ्यांबरोबर आहेत. तुम्ही एवढ्या पावसात सुद्धा अजून ऐकत थांबलेला आहे, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा या सर्व स्पर्धकांना मी शुभेच्छा देतो. आपण आता शाळेच्या आवारात जाऊन काही प्रमुख विजेत्यांना आपण पारितोषिक समारंभ करूया. आपण सर्वांनी आम्हाला बोलून आमचा मान सन्मान केला, याबद्दल आपण आभार मानतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार. हो, MSCB.